घरी एका महिन्याला तांदूळ किती किलो लागतो? एका महिन्याला तांदूळ किती किलो लागतो?
वाह यार, एकदम जबरदस्त चल रहा पूरा गेम.
नाही नाही नाही, आता परफेक्ट आहे. एक मार्क, एक मार्क. 4 0.
90%.
Hello hello check. चला बसून घ्या.
टेन्शन मध्ये आले तो त्यांनी सोडा त्यांना बिचारायला. अवघड आहे.
कोणी जाऊ नका, चहा कॉफी घ्यायची अजून आपल्याला.
अभी जो है दूसरा राउंड शुरू होगा.
कोणी
नाव Daulat Narayankar sir, Narayankar, Daulat Narayankar, Rathod sir, Kokane sir, Suresh sir.
हाँ,
जरा सुरेश सर अंतर घ्या.
हा करा.
असं अपोजिट साईडला बसूनच घेतात ते. <laughs>
असं असं दोघांची पाठ असं बघ.
हा,
पुढे पहिला प्रश्न, लग्नामध्ये तुमच्या मिस्टरांनी कोणता ड्रेस घातला होता त्याचा कलर लिहा. आधी शालू विचारला होता,
लवकर लवकर लिहा भाऊ.
कलर पाहिजे फक्त आपण.
मुलांनो चिटिंग करू नका आई वडिलांसाठी, कॉपी करायची नाही.
खाडाखोड नको आता.
हा, आता पुसला तर पॉइंटच भेटणार नाही.
सर तुमच्याकडून अपेक्षा नाही आहे खाडाखोडीची.
<laughs>
जांभळा 0 मार्क. ब्लॅक सूट चॉकलेटी चुकीचं आहे,
अहो तुमचा नाही हो, त्यांनी काय घातलं होतं?
0 मार्क. कोकणे सर निळा कोट, भांडण आहे
आईच नाही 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 नाही, एक पण नाही, झिरो.
सगळ्यांना 0.
आईच्या गावात.
दुसरा प्रश्न कॉमन आहे.
हा,
ते पहिल्या राऊंड मध्ये तुम्ही गेम घेतला, साडी बरोबर सांगितले, पण नवऱ्यांना माहित नाही स्वतः कुठलं कलर साडी कपडे घातले.
<laughs> त्यांनाच माहित नाही काय घातलं.
हे कन्फ्युजन आम्हालाच माहित नाही आम्ही कुठलं घातलंय.
<laughs>
मॅडम मॅडम काय माहिती, आमच्या बंधूंनी दोघांनी तरी ओळखलं, पण तुमच्या भगिनींनी एकाने पण ओळखलं नाही. हे लक्षात ठेवा, आम्ही आमचं घातलेलं बरोबर लिहिलो.
अरे सर, तुमचा मी प्रश्न उठवतो पार्लमेंटमध्ये, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
जस्ट आता मागच्या वेळी तुम्ही कुठल्या हॉटेलमध्ये गेलात, त्या हॉटेलचं नाव जस्ट आता मागच्या वेळी, लास्ट टाइम जेवायला जावा काही हॉटेलचं नाव दोघांचं एक आलं पाहिजे.
आई शपथ,
नाही वर बघून उत्तर जमेल असं वाटत नाही. नाही गेलं तर नाही लिहा, पण दोघांचं उत्तर एक आलं पाहिजे.
एकच यायला पाहिजे. हा,
हा असं म्हणतोय.
मला माहित नाही. कोण
इकडे सर तो.
त्याच्याच बड्डेला गेलेलं त्यांना माहित.
हा शेवट शेवट बरोबर एक. कोकणे सर 0, तुमचं बरोबर होतं 2 नंबर बरोबर, यांचं 0.
ह्यांना एक.
त्यांनी दर महिन्याला तुम्हाला नेते सांदणदरी. घरी एका महिन्याला तांदूळ किती किलो लागतो? एका महिन्याला तांदूळ किती किलो लागतो?
वाह यार, एकदम जबरदस्त चल रहा पूरा गेम.
नाही नाही नाही, आता परफेक्ट आहे. एक मार्क, एक मार्क. 4 0 0, शेवट एक.
तोंड उतरलंय, तोंड उतरलंय सरांचा.
तुमच्या नवऱ्याला पिक्चर मधली नटी कोणची आवडते?
आईच्या गावात, आईच्या गावात लय अवघड आहे प्रश्न आहे, लय अवघड प्रश्न आहे हे, लय अवघड प्रश्न आहे हे,
नटी नटी हिरोईन मधली तुम्ही लई म्हणा, ते लई नाही.
लय खाली बघून लिहा आता. ओ ते पण सांगा हो, कोणतं कन्नड, हिंदी, मराठी?
तसं काही नाही, फक्त आवडती हिरोईन खाली बघा.
आवडती एकच असायला पाहिजे शक्यतो
एकच असायला पाहिजे. हा.
आवडती हिरोईन खाली बघा आणि लिहा.
<laughs>
आणि ते आठवायची गरज नसावी.
दीपिका, ऐश्वर्या,
दीपिका, ऐश्वर्या 0 मार्क.
विद्या बालन, विद्या बालन, क्या बात.
एक राठोड सरांना 1 मार्क.
वा वा वा, शपथ.
श्रीदेवी 0 मार्क,
ऐश्वर्या, करीना.
0 मार्क. फक्त राठोड सरांना 1 मार्क. घरामध्ये जो टीव्ही आहे कुठल्या कंपनीचा? टीव्हीची कंपनी. शाबाश.
सर वर बघू नका, ते तुम्हाला बघतच नाहीये.
ओ स्मार्ट टीव्ही नाही हो, कंपनी लिहा हो, ते टाईप झालं.
मॅडम मॅडम मॅडम
अवघड आहे राव.
ओपन करा. सॅमसंग.
त्यांनी स्मार्ट टीव्ही लिहिली होते.
ह्या दोघांना मिळते.
कोकणे सरांना आणि राठोड सरांना एक एक.
एक मिनिट, सांगितल्याशिवाय ओपन करू नका पाठी. तुम्ही ओपन केले त्यांनी पटकन फोडून लिहायला चालू केलं, विनाकारण मार्क जातील. तसं ओपन करू नका.
तुमच्या स्त्रींना चायनीज मधला कुठला पदार्थ आवडतो?
तुमचा आवडता पदार्थ, तुम्ही तुमच्या मिस्टरांना आवडणारा पदार्थ.
चायनीज.
चष्म्यातून इशारा चांगला वाटत नाही, बघा खाली. बघतातच मॅडम, मी काय हा अनुभव आहे, मी जे मध्ये मध्ये करते तो अनुभव आहे आमचा. पण एवढ्या कॅमेरा असताना नाही नाही, एकच पदार्थ लिहायचा, मग लिस्ट लिहाल तुम्ही.
एकच लिहायचं.
ओपन करा, ओपन करा. चिकन काय खाली?
Triple rice,
Triple rice. Madam fried rice आहे तिकडे.
chicken double rice आहे.
कुठं?
नाही ऑप्शन नाही.
एक पदार्थ लिहायचा आहे. राईस, राईस, नूडल्स, नूडल्स.
नूडल्स.
दोन लिहू नका. वर आहे म्हणून आता घेतला, पहिला आहे तुमचं म्हणून घेतलं.
हा
दोन दोन उत्तर लिहू नका, तर हे नाही तर हे तुम्ही दोन्हीवर हात ठेवताय असं
हा
नाही मॅडम, प्रत्येकाला वेगळ्या आवडीने खाऊ शकतात त्यांनी.
हा, तसं नाही.
तुमच्या आवडी. Control control.
लग्नानंतर पहिल्यांदा कुठल्या पिक्चरला गेला? पिक्चरचं नाव.
ओ भाई,
बघा खाली मॅडम, खाली बघा की.
ओ भाई, टेन्शन मध्ये आले राव.
विचार करायला तो मॅडम इकडे लक्ष द्या पहिले.
अरे कुठलाही असू दे.
कुठलाही असेल, हिंदी असेल मराठी असेल, हिंदी असेल मराठी असेल, खाली बघून लिहा. एवढ्या फटीचटपणा अशी उघडलं तर एवढं फटीचट.
बरेच पिक्चर बघितले, पहिला कोणता आठवत नाही?
आता थांबा की, बघू की हे नक्की कोणाबरोबर गेले होते कळतंय.
लग्नाच्या आधी विचारलं पाहिजे त्यांना.
होय शपथ, लईच जुनं पिक्चर आहे.
हेल्मेटच पाहिजे ह्यांना आता. इकडे काठ्या, इकडे हेल्मेट.
लग्नाच्या आधी रिलीज झालं ते.
आवडत नाही.
आवडत नाही.
आठवत नाही.
आठवत नाही.
काय नाही म्हणजे आवडत आवडत नाही ना, आठवत नाही.
मॅडम. मॅडम, लग्नानंतर कुणी वळू
नागराज मंजुळेचे फॅन आहेत हो.
लग्नानंतर पहिला पिक्चर वळू.
एक मार्क मिळाला ना पण.
दुसरं कुठलेच नव्हतं त्यावेळेस, जायचं म्हणून.
वळूनी मार्क मिळवून दिला.
तुझे मेरी कसम.
तुम्ही गेलाच नाही, तुम्ही पिक्चरच बघितला नाही. पिक्चरला गेला होता कुठला?
बायकोकडे बघत होतो.
तेच मोगली, त्यांनी मोगली लिहिलं होतं.
तिथं वळू, इथं जंगल बुक. काय करताय?
अवघड आहे. तेच आहे ते.
टीव्हीवरचं कोणतं चॅनल आवडतं किंवा सिरियल आवडतं?
सिरियल का चॅनल?
चॅनल कुठलं आहे? सारखं.
दोन्ही द्या, दोन्ही द्या.
चॅनल चॅनल जे सारखं ते लावतात, ते सारखंच
हा.
जे सारखं हाय.
मॅडम, बरोबर इथेच का उभारला तुम्ही?
इथं घोळ आहे, पिंकीकडे घोळ आहे, पिंकीकडे असं म्हण.
सगळं व्ह्यूवर ब्लॉक केला तुम्ही तर.
काय झालं?
काय लिहिता येईना त्यांना.
मी गेल्याच्या मी सुपरवायझरच होते मॅडम.
पेपरला.
मॅडम, ओपन करा. ओपन करा.
चला, एक क्रिकेट न्यूज आणि तुमचं मॅडम सांगा. हा, क्रिकेट. चला, एक घेऊ, दोघांना एक एक.
न्यूज.
न्यूज आणि युट्यूबला.
न्यूज पहिला.
आम्हाला बघू देत नाही.
<laughs>
किती प्रश्न झाले राज, किती प्रश्न झाले?
हा.
हा, शेवट बरोबर. नाही.
आता शेवटलाच मार्क द्या.
आता एकच प्रश्न हा.
हा, ते खालचे सहा पैकी झाले का सगळे? खालचे सहा.
तुमच्या मिसेसना कोणतं फळ आवडतं? फळ, फ्रूट.
तुमचं आवडतं फळ तुम्ही लिहा. तुमचं आवडतं फळ तुम्ही लिहा.
लई अवघड आहे.
जे जिंकतील ते टोळे दाम्पत्यासोबत पुढचा राऊंड खेळणार.
आईच्या गावात. फळं नाही, फळी घेऊन जायचं आता. फळी
इशारा इकडं.
फळी घेऊन येते मारायला.
इशारा भारी करतो का?
हा?
खूप छान इशारे आहेत बरं का इशारे.
सफरचंद, आंबा 0, आंबा मँगो 1, राठोड साहेब 1, सीताफळ ॲपल कोकणी साहेब 0
<laughs> डॅश.
0. मार्क बघा.
एक मिनिट, रिकामे करा खुर्च्या, हे एकत्र ठेवा पाठी आणि हे. झालं ना राज नक्की?
झालं झालं, चला.
राज नक्की संपलं ना? राज संपलं ना? मी तेच विचारते, झालं ना? तेच विचारत होते.
अजून संधी आहे तुम्हाला, भांडणं वाढायची संधी अजून.
तुमच्या मिसेसची आवडती नटी कोणती?
तुम्हाला तुमची जी आवडती, तुमची आवडती तुम्ही
नटी का हिरो?
नटी नटी हिरोईन.
स्वतः, तुमची आवडती लिहा स्वतःची.
हा. नाही.
इथंच उभं राहायचं आता. सर ओपन करा. ऐश्वर्या, इकडं कोण आहे? दोन number sir, sir Karishma. Okay, एक नंबर.
राठोड साहेबांना 1 मार्क.
काय?
श्रीदेवी, करीना 0, कोकणी साहेब, ऐश्वर्या
दिव्या भारती.
0, फक्त राठोड साहेबांना 1.
देवीवर
सात समुंदर,
यांचं बरोबर. राज उठू दे ना.
सात समुंदर वाले हो.
7 मार्काने राठोड साहेब जिंकलेले. राठोड साहेब तिथेच बसायचं. टोळे मॅडम या, आता फायनल आहे तुमच्या जोडीमध्ये.
आता कसं, आता कसं, आता कसं?
चलो भाई, आखरी राऊंड फायनल.
हा जो गेम आहे, या जोडी विरुद्ध ही जोडी. आता नवरा बायको विरुद्ध नाहीये, आता दोघं एकत्र आहात. जाताना जोडी आम्ही लावून दिली. हा जो गेम आहे, काही शब्द आहेत, 10 शब्द आहेत, सलग वाचले जाते. आणि सर्वात महत्वाचं, जे कडेला बसले कुणीही आठवण करून द्यायची नाही, तुम्ही तुमच्या पुरतं ठेवायचं, तुम्ही उच्चार नाही करायचा त्याचा. 10 शब्द दिले जातील एकानंतर एक. तुम्ही दोघांनी मिळून डोक्यात ठेवायचे ते. आम्ही सुरू केला, एकानंतर एक 10 शब्द वाचले जाणार, थांबलं की तुम्ही लिहायला सुरू करायचं. दोघांनी मिळून 10 शब्द डोक्यात ठेवायचे. स्मरणशक्ती. 1 2 3.
तीळ, मेणबत्ती.
मॅडम द्यायचं नाही, 10 पूर्ण झाल्यावर लिहायला.
माझं झाल्यानंतर लिहायला चालू करा.
हम्म.
नारळ, गूळ, शेंगदाणे, गहू, तूर डाळ, हळद, काडीपेटी, पावडर, नीळ आणि कांदा. लिहा.
तिळापासून लिहायचं ना?
कोणी बोललं का बाहेरचे?
बाहेरचे कुणी बोलू नका, आधीच सांगितलं ना, सगळ्यात पहिलं सांगितलं, बाहेरचे कुणी बोलू नका.
नाही मॅडम, के लिए काफी है.
दोघांनी मिळून आठवा. 10 होते एकूण. आणि चुकीचं लिहू नका. ऐकल्यावर खूप सोपा गेम वाटतो, लिहिताना लक्षात येतं.
झालं?
ते तीळ आणि याच्यामुळे कन्फ्युज झालं.
तसंच होतं, एकदम 10 वाचले ना त्यामुळे.
हा, सांगा.
तुम्ही तीळ
स्टॉप करा ना मॅडम.
ते पहिलं होतं.
नाही, आता थांबले.
थांबलं, थांबला गेम.
गहू, नारळ,
एक मिनिट. गहू, नारळ,
इथं सांगा, इथं. हा.
तूर डाळ, हळद, काडीपेटी, गहू.
तूर डाळ, हळद, गहू,
गहू दोन वेळा झालं.
हा, गुळ झाले का?
गुळ.
हा, गुळ.
हा, नीळ.
नीळ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 मार्क तुम्हाला. 5 आहेत का?
पण बघा ना ते आहेत का, ह्यांचे एक्स्ट्रा झालं नाही ना असं तरी.
सांगा मॅडम.
नारळ, गुळ, काडेपट्टी, कांदा, तूर डाळ.
कांदा, तूर डाळ. करेक्ट. 5 तुमचे मार्क.
तुमचे ते तीळ आणि हे कॅन्सल केलेलं मला ते कन्फ्युज झालं.
नाही, तीळ म्हणून पटकन दुसऱ्यांदा घेतलं ना.
मी दुसरा घेतले, हेच घेतलं लगेच.
दुसरा घेतला ना, नारळपासून सुरुवात घेतली.
चला, ही जोडी जिंकलेले सर बक्षीस द्या ना. आपल्या पाट्या गोळा करा.
बहुत ही शानदार तरीके से जो है गेम समाप्त हुए. चलो, अभी जो है आखिरी बख्शीश दे रहे.
एक मिनिट, महिलांनी लक्ष द्या. यावेळेसच्या नवरात्र महोत्सवामध्ये एक वेगळा उपक्रम राबवला जातोय की काही वर्षांमध्ये असं व्हायला लागलंय, गरबा जो होतोय त्याचं कुठेतरी वेगळीकडे वळण चाललेलं आहे. सर्वात महत्वाचं, तिथं देवीचा जागरच होत नाही. गर्भामध्ये देवीचा जागर न होता अश्लील गाण्यांवर कुठेतरी डान्स होतोय आणि ती संस्कृती चुकीची मुलं वळणावर चाललेली आहे.
बरोबर आहे.
आपण जे जोपासतोय ती हिंदू संस्कृती जपण्याचा प्रयत्न आहे की आताच्या मुलींना सक्षम करणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळं हिंदू राष्ट्र सेना यांच्याकडून यावर्षी नवरात्रीमध्ये तलवार गर्भाचं आयोजन केलेलं आहे. आजपासून आता 5:30ला सुरुवात होईल. तलवार गर्भाचं शिक्षण तिथं दिलं जातं. त्याच्यामध्ये तुम्ही प्लस पॉईंट काय घेऊन जाताय, तर तिथं महिनाभराचा जे उपक्रम आहे त्याच्यात तुम्ही शिकताय तलवार फिरवणं, काठी फिरवणं, सेल्फ डिफेन्स हे तुम्ही शिकताय. अट एकच आहे, 12 वर्षाच्या वरची मुलगी पाहिजे, कारण मनगट दुखते तलवार फिरवताना, म्हणून 12 वर्षाची मुलगी हवी आहे. मोठ्या महिला सुद्धा सहभाग घेऊ शकतात. सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे की सहभाग घ्या. धन्यवाद.
मॅडम, कुठं आहे ते पण सांगा की.
जगदीश मंगलकार आहे.
उपविजेता कोण आहे? संजय बापू आणि योजना मॅडम, प्लीज स्टेजवर या. संजय बापू.
उलट संख्या मगाशी होती भरपूर.
कांबळे साहेब, गिफ्ट द्या आपल्या विजेत्यांना. हे द्या दोन्ही.
विजेत्यांचं बक्षीस घ्या अजित सर. डॉक्टर बेरके मॅडम या प्लीज, तुमच्या हस्ते द्यायचंय.
आणि रुसवे फुगवे इथं सोडून जावा, कंटिन्यू करू नका घरी जाऊन.
विजेत्यांना द्या मॅडम, तुम्ही इकडे या. जोरात टाळ्या होऊ द्या राठोड फॅमिलीसाठी.
नाहीतर तुम्ही सगळे आम्हाला आठवण कराल दोघांना.
ह्याच्यामध्ये छान रोप लावा.
वाह,
ओके, अभिनंदन, बेस्ट, अभिनंदन. आता कॉमन गेम आहे ना, अचानक गेम.
तो चलो बहुत ही खूबसूरती के साथ कपल गेम खत्म हुआ.
आपला गेम.